कुसुम सोलार पंप. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Gangadhar Gadade आज एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे, तो म्हणजे कुसुम सोलार पंप सबसिडी अर्ज प्रक्रिया स्टेप बाय स्टेप मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. शेतकरी बांधवांना, तुम्ही कुसुम सोलार पंप सबसिडी योजनेचा लाभ घेऊ इच्छिता आणि सोलार पंप बसवायचा विचार करताय, पण अर्ज कसा करायचा याबद्दल तुमच्यामध्ये संभ्रम निर्माण आहे. काळजी करू नका, मी या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कुसुम सोलार पंप सबसिडी योजनेसाठी अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया सोप्या स्टेपमध्ये सांगणार आहे. ही प्रक्रिया अगदी सोपी आहे आणि तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. चला स्टेप बाय स्टेप पाहूया. तर कुसुम सोलार पंप योजनेसाठी अर्ज कसा करावा? तर शेतकरी बांधवांना, कुसुम सोलार पंप सबसिडी योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागेल. यासाठी तुम्हाला काही कागदपत्र आणि इंटरनेट कनेक्शनची गरज आहे. पुढील स्टेप काळजीपूर्वक तुम्ही फॉलो करा. अधिकृत वेबसाईटवर जा. सर्वप्रथम कुसुम सोलार पंप सबसिडी योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देत आहे, त्यावरती क्लिक करून थेट पोर्टलवर जाऊ शकता. PM Kusum अधिकृत वेबसाईट आहे. जर तुम्ही महाराष्ट्रातील शेतकरी असाल तर तुम्ही महाऊर्जाच्या वेबसाईटवरही अर्ज करू शकता. महाऊर्जा कुसुम पोर्टल, तुमचं राज्य निवडा. वेबसाईटवर गेल्यावर तुम्हाला तुमच्या राज्याचा पर्याय निवडावा लागेल. प्रत्येक राज्यासाठी एक योजनेचं स्वतंत्र पोर्टल असतं. उदाहरणार्थ महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक यांसारख्या राज्यांचे वेगवेगळे पोर्टल्स आहेत. तुमच्या राज्याचं पोर्टल निवडल्यानंतर अप्लाय ऑनलाईन किंवा रजिस्टर असा पर्याय दिसेल. रजिस्ट्रेशन फॉर्म भरा. आता तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन फॉर्म भरण्याची गरज आहे. यामध्ये मी सांगतो ती माहिती भरावी लागेल. तुमचं पूर्ण नाव, आधार कार्ड क्रमांक, मोबाईल क्रमांक, शेतीचा पत्ता आणि सातबारा उतार्याचा तपशील, बँक खात्याचा तपशील, IFSC code आणि खाते क्रमांक, पाण्याच्या स्रोताची माहिती जसं की विहीर, बोरवेल. हा फॉर्म भरताना काळजी घ्या आणि माहिती अचूक भरा. कागदपत्रे अपलोड करा. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला काही महत्त्वाची कागदपत्रे अपलोड करावी लागतील. यामध्ये पुढील गोष्टींचा समावेश आहे. आधार कार्डची स्कॅन कॉपी, सातबारा उतारा शेतीच्या मालकीचा पुरावा म्हणून वापरला जाईल, बँक पासबुक किंवा रद्द केलेला चेक, पाण्याचा स्रोताचा पुरावा, उदाहरणार्थ विहिरीचं मोजमाप पत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो. ही सर्व कागदपत्रे PDF किंवा JPEG फॉर्मॅटमध्ये अपलोड करावी लागतात. प्रत्येक फाईलचा आकार हा 2 MB पेक्षा जास्त नसावा. रजिस्ट्रेशन फी भरा. काही राज्यांमध्ये अर्जासाठी नाममात्र फी आकारली जाते. ती साधारण 100 ते 200 रुपये असते. ही फी तुम्ही ऑनलाईन डेबिट कार्ड, UPI किंवा नेट बँकिंगद्वारे भरू शकता. महाराष्ट्रात काही ठिकाणी ही फी लागू नाही, त्यामुळे तुमच्या राज्याच्या पोर्टलवर याची खात्री करा आणि अर्ज सबमिट करा. सर्व माहिती भरल्यानंतर आणि कागदपत्रे अपलोड केल्यानंतर तुमचा अर्ज तपासून सबमिट बटनावर क्लिक करा.
अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक ॲप्लिकेशन ID किंवा रजिस्ट्रेशन नंबर मिळेल. नंबर जपून ठेवा, कारण याच्या आधारे तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती तपासू शकता. टोकन मनी जमा करा. तुमचा अर्ज मंजूर झाल्यावर तुम्हाला सूचना मिळेल. यानंतर तुम्हाला टोकन मनी साधारण 5,000 रुपये जमा करावी लागेल. ही रक्कम सोलर पंप बसवण्याच्या प्रक्रियेचा एक भाग आहे आणि तुमच्या 10% योगदानाचा हिस्सा आहे. ही रक्कम बँकेत किंवा ऑनलाईन पोर्टलद्वारे तुम्हाला जमा करता येते. सोलर पंपाची निवड आणि बसवणं कसं आहे? तर अर्ज मंजूर झाल्यावर तुम्हाला सरकार मान्य सोलर पंप पुरवठादार कंपन्यांची यादी मिळेल. तुम्ही तुमच्या गरजेनुसार 3 HP, 5 HP किंवा 7.5 HP solar pump निवडू शकता. कंपनी तुमच्या शेतात येऊन सोलर पंप बसवेल आणि त्याची देखभाल आणि तांत्रिक सहाय्यही पुरवेल. काही महत्वाच्या टिप्स आहेत. मोबाईल ॲप वापरा. काही राज्यांमध्ये कुसुम सोलार पंप सबसिडी योजनेचं मोबाईल ॲप उपलब्ध आहे. यावरून तुम्ही अर्ज आणि त्याची प्रगती तपासू शकता. कागदपत्र तयार ठेवा. अर्ज करण्यापूर्वी सर्व कागदपत्र स्कॅन करून तयार ठेवा, जेणेकरून प्रक्रिया जलद होईल. तुमच्या स्थानिक कार्यालयांशी संपर्क साधा. तर तुम्हाला ऑनलाईन अर्जात अडचण येत असेल तर तुमच्या जवळच्या महाऊर्जा किंवा कृषी विभागाच्या कार्यालयात संपर्क साधा. लवकर अर्ज करा. काही राज्यांमध्ये पहिलं येईल त्याला प्राधान्य या तत्वावर अर्ज मंजूर होतात, त्यामुळे उशीर करू नका. पुढे अर्जाची स्थिती कशी तपासायची? तर अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्ही त्याची प्रगती ऑनलाईन तपासू शकता. यासाठी PM Kusum किंवा महाऊर्जा पोर्टलवर जा, ट्रॅक ॲप्लिकेशन किंवा चेक स्टेटस पर्यायावर क्लिक करा. तुमचा ॲप्लिकेशन ID आणि मोबाईल नंबर टाका. यानंतर तुम्हाला अर्जाची सध्या स्थिती मंजूर किंवा प्रलंबित किंवा नाकारलं असं दिसेल. काय करावं? जर अर्ज नाकारला गेला तर काही वेळा कागदपत्रांमध्ये त्रुटी किंवा माहिती चुकीची असल्यास अर्ज नाकारला जाऊ शकतो. अशा वेळी पोर्टलवर नाकारण्याचं कारण तपासा. आवश्यक कागदपत्र किंवा माहिती पुन्हा अपलोड करा. स्थानिक महाऊर्जा कार्यालयात संपर्क साधून मार्गदर्शन घ्या. कुसुम सोलार पंप सबसिडी योजनेसाठी अर्ज करणं खूप सोपं आहे आणि खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन मधील लिंकचा वापर करून तुम्ही आजच प्रक्रिया सुरू करू शकता. तुमच्या शेतीसाठी सोलर पंप बसवून डिझेल आणि विजेच्या खर्चातून मुक्ती मिळवा. मी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. तुम्ही या माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.